नमस्कार मंडळी, मी pooja sakolkar cook by Pooja ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम हलवाई स्टाईल खवखवीत आणि मस्त असा kalakand बनवणार आहोत. फक्त एक सिक्रेट टिप वापरून आपण हा kalakand झटपट बनवणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी सुरू सुरुवात करूया व्हिडिओला. सर्वात आधी एक जाड जाड बुडाचा पातेलं किंवा कढई घ्यायची, त्यामध्ये मी एक लिटर दूध गाळून घेत आहे आणि ह्याला सतत हलवत राहायचे. मंद आचेवर ह्याला सतत हलवत राहायचे. आज आपला हा kalakand जो आहे एकदम सिक्रेट टाईपनी बनवणार आहोत, त्यामुळे जी आपली सिक्रेट टिप आहे ती म्हणजे काजू. मी इथे अर्धा तास आधी काजू भिजत घातलेले होते. मी ह्याला गरम पाण्यामध्ये भिजून ठेवले होते. ह्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. ह्याची एकदम फाईन पेस्ट बनवून घ्यायची अशा प्रकारे, आणि मग दूध थोडेसे आटले की ह्यामध्ये आपली हे पेस्ट टाकून घ्यायची आणि मग परत सतत ढवळत राहायचे. ह्याचे गुठळ्या होऊ देता कामा नये अशा प्रकारे ह्याला हलवत राहायचे सतत. आपण काजूची पेस्ट टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम हाय ठेवून ह्याला पटापट असं हलवत राहायचे, जेणेकरून ह्याचे गुठळ्या बनणार नाहीत. तुम्ही पाहू शकता आपले दूध जे आहे ते अर्ध्यावर आलेले आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे किती घट्टसर आपला जो दूध आहे किती घट्ट झालेला आहे. मग नंतर त्यामध्ये मी इथे अर्धी वाटी साखर घातलेला आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि मग परत ह्याला हलवत राहायचे आणि नंतर एक चमचा विलायची पूड टाकून घ्यायची आणि मग परत ह्याला हलवून घ्यायचे. अशा प्रकारे सतत ढवळत राहायचे. आणि मी इथे आधीच एक डबा तयार केलेला होता, ज्याला आपण तूप किंवा तेल लावून ग्रीस करून घेतलेले होते, त्यामध्ये आपले हे संपूर्ण मिश्रण टाकून घ्यायचे. ही संपूर्ण प्रोसेस व्हायला क फक्त पंधरा मिनिट लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे किती छान असं सेट झालेलं आहे. वरतून मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे, ज्यामध्ये पिस्ता आणि बदाम घातलेले आहेत. आणि मग ह्याला एक ते दोन तासासाठी सेट होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. झाकण लावून ह्याला फ्रीजमध्ये ठेवून टाकायचे. तुम्ही पाहू शकता किती सोप्या पद्धतीने आपला आजचा kalakand तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
तुम्ही पाहू शकता हे दिसायला देखील किती सुंदर दिसत आहे. आपण आता मी एक दोन तासानंतर मी ह्याला उघडून बघणार आहे. हे अगदी सहज निघालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याचे अशा प्रकारे कट्स मारून आपण ह्याचे पीसेस करून घेऊ शकता किंवा तुम्ही ह्याला डायरेक्ट देखील वाटी चमच्याने खाऊ शकता. अगदी अप्रतिम आणि मस्त असा आपला kalakand मऊसूत तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त आणि चमचमीत अशा रेसिपीसाठी लाईक करा.